शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रम साजरा. 26 जून 2024 रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधून जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती NCORD व सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं युवकांना प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन Vasantdada Patil Institute of Management Studies and Research, Sangli येथे करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती NCORD, प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रकाश कुमार मोरे, मनोविकार व व्यसनमुक्ती तज्ज्ञ, निर्मल हॉस्पिटल, मिरज. प्रमुख उपस्थिती माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली तथा सचिव जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती NCORD, प्राचार्य Vasantdada Patil Institute of Management Studies and Research, Sangli यांच्या उपस्थितीत सदरचा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र गीत गायनानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग, सांगली यांनी केले. त्यानंतर सदर कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्वांना डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली, श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी मार्गदर्शन केलं. तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रकाश कुमार मोरे यांनी सर्वांना अंमली पदार्थाचं सेवन केल्याचे होणारे दुष्परिणाम व त्यावरील उपाययोजना याबाबत प्रबोधन व मार्गदर्शन केलं. यावेळी जमलेले सर्वांनी अंमली पदार्थापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतली. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी आभार व्यक्त करून राष्ट्रगीत गायनानं कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमात सांगली व मिरजमधील वेगवेगळ्या शाळा व कॉलेजमधील एकूण 500 विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसेच पोलीस अधिकारी, NCORD समितीचे सदस्य हजर होते. सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त ठिकठिकाणी प्रभात फेरी तसेच शाळा व कॉलेजमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करून विद्यार्थ्यांना सदर अनुषंगानं प्रबोधन व मार्गदर्शन करण्यात आलं. राजू थोरात, विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
आणि याला कुठेतरी आळा बसावा, त्याच्यावर कुठेतरी नियंत्रण राहावं आणि हे नियंत्रण तेव्हा शक्य आहे जेव्हा समाजातील प्रत्येक घटक, म्हणजे अंमलबजावणी करणारे, कायद्याची अंमलबजावणी ही पोलीस विभाग करतं, प्रशासन करतं, कायदे शासन बनवतं आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना महत्त्वाचा जो घटक आहे ते म्हणजे तरुण पिढी. यांच्यामध्ये अंमली पदार्थांबद्दलचं ज्ञान, माहिती ही पोहोचवणे. तर याकरिता शासनाकडून Narcotic Drugs and Psychotropic Substances Act 1985ला तयार करण्यात आला आणि त्यानुसार जे काही अंमली पदार्थ आहेत त्यांच्यावर बंदी घालण्यात आली. जर कोणी व्यक्ती ही पदार्थ बाळगताना, सेवन करताना, जर ट्रान्सपोर्ट करताना आढळून आली तर त्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कारवाई ही करण्यात येते. आणि कायद्यामध्ये मुळातच तरतुदी ह्या अतिशय कडक असल्याकारणाने शिक्षा पण मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामध्ये शिक्षा आणि दंड या दोघांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर माझं सर्व तरुणाईला इथं हेच आव्हान आहे की आपण एक आयुष्य हे चांगल्या गोष्टी करण्यासाठी कमी पडतं, मग आपल्या हातून चांगल्या गोष्टी पार पडाव्यात. आपण कोणत्याही अंमली पदार्थांना बळी पडू नये.
त्याच्या सर्व प्रिन्सिपल, अधिकारी, कर्मचारी आणि त्याचबरोबर आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. सुरुवातीला मी सर्वांना जागतिक अंमली पदार्थ विरोधी या दिनाच्या मी शुभेच्छा देतो. याचा औचित्य एकच आहे की आपण ड्रग्सपासून आपल्याकडे दूर राहणे अपेक्षित आहे आणि आवश्यक आहे. हे कशासाठी आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छितो. आपलं डॉक्टर मोरे साहेब जे आहे ते तुम्हाला विस्तृतपणे बोलणार आहे, परंतु माझ्या सर्वांना थोडी छोटी छोटी विनंती राहील की तुम्ही तुमच्या दोन्ही राईट साईडला आणि लेफ्ट साईडला काही फ्लेक्सीज, काही बोर्ड्स लावण्यात आलेली आहे, तर तुम्ही जाताना त्याचं थोडं वाचून जावा. त्याच्यामध्ये थोडीफार तुम्हाला अंमली पदार्थाच्या संदर्भात काय करायचं, काय नाही करायचं, त्याचे दुष्परिणाम काय आहे, त्याचे काही बोर्ड्स त्यांनी दिलेली आहे. मुलातला जसं SP साहेबांनी सांगितलं होतं की व्यसन याचा अर्थ असा आहे की एनिथिंग इन एक्सेस, मतलब कुठलाही गोष्टी तुम्ही एक्सेसला किंवा जास्ती घेणार असेल तर त्याला व्यसन मानलं जातं. काही व्यसन असं आहे की ते तेवढं हार्मफुल नाही आहे, परंतु काही व्यसन असं आहे की तुम्हाला शारीरिक, तुमचं मानसिक आणि तुमचं सामाजिक आरोग्य जे आहे त्याच्यावरती इफेक्ट करतात. हे आहे की अंमली पदार्थ. अंमली पदार्थ तुम्हाला कुठलाही फॉर्ममध्ये तुम्ही घेऊ शकतात. काही तुम्ही काही ओरली घेण्याचा आहे, इंजेक्टेबल्स आहे, त्याचबरोबर तुम्हाला इनहेलिंग आहे. तर माझ्या सगळे लोकांना एकच विनंती आहे की तुम्ही तरुण पिढी आहे, you are just 17, 18, 19 or max to max 20 वर्षाच्या तुमची वर्ष आहे आणि तुम्ही पुढचं जे आहे तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला करायचं आहे आणि हा करत असताना तुम्हाला टेम्पटेशन्स, हा एज जे आहे जेव्हा तुम्ही टीन एजपासून तुम्ही यंग एजमध्ये येतात त्यामध्ये असा काही टेम्पटेशन्स येणं साहजिक आहे, परंतु कुठलाही टेम्पटेशन्सला बली पडू नये हा माझा विनंती आहे. तर त्याचं कारण काय आहे की आपला जे ब्रेन जे आहे, जे मेंदू जे आहे त्या मेंदूला सगळ्या गोष्टी आहे केमिकल्स रिॲक्शनमुळे घडतात. ते तुम्हाला अजून सविस्तरपणे सांगणार आहे. काही एरियाज आहे आपल्या ब्रेनमध्ये ते तुम्हाला प्लेजर म्हणजे इन्स्टंट हॅपीनेससाठी किंवा इन्स्टंट प्लेजर स्टिम्युलेट करणारा.
शालेय व 5% आरक्षणातील एकवीर खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व 5% आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. 14 वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार 10वी 12वीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क 9578435151, 9922726750, 9273850093. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.